तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक गणित दिलं आहे आपल्याला. 5 अंकी, 4 अंकी आणि 3 अंकी लहानात लहान संख्यांची सरासरी किती असं विचारलेलं आहे. तर आपल्याला माहीत आहे की 1 अंकी लहानात लहान संख्या 1 आहे, 2 अंकी लहानात लहान संख्या 10 आहे, 3 अंकी लहानात लहान संख्या किती आहे? 100 आहे. मग 4 अंकी लहानात लहान संख्या कोणती असेल? 1000. आणि 5 अंकी लहानात लहान संख्या किती असेल? 10,000 असेल. म्हणजे आपण सुरुवातीला काय दिलं? 5 अंकी. मग 5 1 वर किती असणार? 0 समजा, बरोबर आहे की 4 0 1 2 3 आणि 4, एकक दशक शतक हजार 10,000, बरोबर आहे. म्हणजे किती झाले तर 5 अंक झाले, 1 2 3 4 5 म्हणजे 10,000. त्यानंतर अधिक दुसरी कोणती आहे? 3 अंक, 4 अंकी, 1 2 3 आणि 4, आणि तिसरा आहे 3 अंकी, 1 वर किती? 2 0, आणि भागिले संख्या किती आहे एकूण? 3 आहेत, बरोबर आहे. मग या ठिकाणी 1 10,000, हे 1 11,000, 11,000 किती होणार? 100 होणार. 11,100 भागिले किती? 3, म्हणजे 3 1 3, 3 3 9, उरले किती? 2, 3 7 21 आणि 2 0 जशाला तसे 3700. म्हणजे किती होणार सरासरी आपली? 3700. ही काय असणार आहे? या संख्यांची सरासरी असणार.